नमस्कार मित्रांनो, मुंबई पोलीसच्या तारखा लवकरच जाहीर होणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की मुंबई पोलीसचा पेपर केव्हा होईल, तर मुंबई पोलीसचा पेपर सुद्धा ग्राउंड झाल्यानंतर लगेचच होण्याची शक्यता आहे, परंतु त्यासाठी तुमची तयारी आतापासून झाली पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला मी फ्री पोलीस भरतीचा मॅथ्सचा क्लास घेतलेला आहे, तर ते युट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर कुठेही होणार नाहीये. तर ते कुठे होईल, तर ते आपल्या लक्ष करिअर अकॅडमी या आपल्या ऑनलाईन क्लासचा जो ऍप्लिकेशन आहे यावरती आपला जो लेक्चर आहे तो होणार आहे. मग यामध्ये तुम्हाला काय काय मिळेल, तर यामध्ये तुम्हाला सर्व विषय जसं की मॅथ्समध्ये जे सर्व टॉपिक आहे ते सर्व टॉपिक तुमचा मी कव्हर करून घेणार आहे, इन्क्लुडिंग तुम्हाला भूमिती सुद्धा घेणार आहे. हे सगळ्यात जबरदस्त तुमच्यासाठी मी प्रोग्राम ठेवलेला आहे. सर्वांनी काय करायचं आहे, याचं सर्व जे वेळापत्रक आहे ते टेलिग्रामवर इंस्टाग्रामवर मी लवकर सोडणार आहे, परंतु हे सोमवारपासून तुमचं सुरू होणार आहे. तर सर्वांनी काय करायचं, हे ऍप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर ऍप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुम्ही गुगल प्लेवर लक्ष करिअर अकॅडमी सोलापूर या पद्धतीने तुम्ही सर्च करा आणि असा लोगो दिसेल तो ऍप डाउनलोड करा. जवळपास पन्नास हजार मुलांनी डाउनलोड केलेला आहे, तुम्हीही डाउनलोड करा, पूर्णपणे फ्री आहे, एक रुपये सुद्धा त्या ठिकाणी भरायची गरज नाही. तर सर्वांपर्यंत ही रील नक्की शेअर करा. जय हिंद.